तुळशीची अकरा पाने बदलतील तुमचे नशीब, प्रत्येक इच्छा होतील पूर्ण. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशीचे रोप जवळजवळ प्रत्येक हिंदू घरात लावलेले आढळते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याची धार्मिक मान्यता आहे. ज्या घरात तुळशीचे रोप लावले जाते तेथे वास्तुदोष नसतो. यासोबतच घरात सुखसमृद्धी येते. वास्तुशास्त्रानुसार हे रोप लावल्याने घर आणि आजूबाजूचे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक बनते. हिंदू धर्मात सकाळ संध्याकाळ तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. आयुर्वेदात औषध म्हणूनही तुळशीचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये तुळशीचे असे काही सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुळशीच्या त्या उपायांबद्दल. तुळशीच्या पानांचे उपाय इच्छा पूर्ण करण्यासाठी. अशी काही मनापासून इच्छा असेल जी तुम्ही अनेक दिवसांपासून मनात दाबून ठेवत आहात, त्यामुळे ती पूर्ण करण्यासाठी रविवारी किंवा एकादशीच्या दिवशी तुळशीची अकरा पाने तोडा. ही पाने चांगली धुवून वाळवा. त्यानंतर हनुमानजींना अर्पण केलेल्या केशरी सिंदुरात तेल मिसळा. तुळशीच्या पानांवर रामाचे नाव लिहा आणि या पानांची माळ बनवा आणि बजरंगबलीला अर्पण करा आणि तुमची इच्छा सांगा. श्रद्धेनुसार असे केल्याने तुमची इच्छा लवकरच यामुळे पूर्ण होईल. शांतता आणि समृद्धीसाठी घरात अशांततेचे वातावरण असेल तर तुळशीची चार पाच पाने घेऊन स्वच्छ धुवून घ्या. यानंतर पितळेच्या भांड्यात किंवा कोणतेही भांडे घेऊन त्यात तुळशीची पाने टाकून स्वच्छ पाणी घ्या. दररोज स्नान केल्यानंतर हे पाणी घराच्या दारात शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल, त्यामुळे तुळशीची पाने लाल रंगाच्या कपड्यात बांधून तुमच्या घरातील पैशाच्या ठिकाणी ठेवा किंवा तुमच्या पाकिटातही तुम्ही ठेवू शकता. असे केल्याने आर्थिक संकट लवकरच दूर होईल असा विश्वास आहे. भाग्योदयासाठी जर तुमचे केलेले काम बिघडले असेल आणि नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर त्यासाठी पिठाचा दिवा बनवा आणि त्यात चिमूटभर हळद टाका आणि संध्याकाळी हा दिवा तुळशीसमोर लावा. हा दिवा तुळशीच्या मुळांमध्ये उत्तर दिशेला ठेवल्यास नशीब साथ देते आणि आपले अडकलेली कामे देखील होऊ लागतात.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.